हा बाळा, आता किती वाजता येणार?
एक तासाने.
केतू, चहा रेडी आहे.
आमच्या नंतर जे टेन्थला जाणार आहेत ना, आता नववीला आहेत ते लोकांना.
हां. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त उकळी आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आज वार आहे मंगळवार. तुमचं सगळ्यांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे तुम्ही बघू शकता बरोबर अडीच वाजलेले आहेत आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता माझी कसली तयारी चालू आहे. तर संध्याकाळच्या पावभाजीची तयारी चालू झालेली आहे. तर इथे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, सिमला वगैरे सगळ्या भाज्या मी स्वच्छ केल्या आहेत. आता मस्त बारीक कटिंग करणार आहे मी. बाय the way, तुम्हाला व्हिडिओमधून आवाज येत असेल ठोकण्याचा, तर बाजूला आमच्या काम चालू आहे त्यामुळे थोडाफार तुम्हाला आवाज येईल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आता इथे तुम्ही बघू शकता मी सर्व भाज्या स्वच्छ सुरुवातीला धुवून घेतल्या, त्यानंतर त्याच्यावरची जी साल आहे ती साल काढून घेतली, म्हणजे कांद्याची साल काढले, बटाट्याची साल काढले, त्याचबरोबर ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांच्या वरची जे काही देठं वगैरे आहेत ती सगळी स्वच्छ करून घेतली. सिमलामधल्या ज्या काही बिया असतात त्यासुद्धा मी काढून घेतल्या. म्हणजे अशा पद्धतीने सगळं स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर आता मी व्यवस्थित बारीक कट करणार आहे. ह्या सगळ्या भाज्या आपण सुरुवातीला स्वच्छ करून घेतल्या आणि नंतर कटिंग करून घेतल्या, म्हणजे नंतर कटिंग करायला घेतलं तर आपल्याला जास्त त्रास होत नाही. आणि सगळा कचरासुद्धा मी लगेच स्वच्छ करून घेतलेला आहे, त्यामुळे आता मला मजा येते. फक्त कटिंग करायचं आहे आता आपल्याला. पावभाजी करताना नेहमी आपल्याला ह्या भाज्या निवडतानाच कंटाळा येतो, परंतु पावभाजी करणं हा माझा वीक पॉईंट आहे. मला खूप पावभाजी आवडते, खायलाही आवडते आणि बनवायलाही आवडते, त्यामुळे मी हे सगळं निगुतीने करत असते, कारण मला हे मनापासून आवडतं. म्हणजे ब आता जवळजवळ लग्नाला माझ्या बावीस वर्ष झाले तरी पण मला पावभाजी करायला अजिबात कंटाळा येत नाही, कारण ती माझी फेवरेट आहे आणि घरातल्यांची पण सगळ्यांची फेवरेट आहे. त्यामुळे महिन्यातून एक दोन वेळा तरी मला पावभाजी बनवावीशी वाटते. तर आत्ताच हल्लीच म्हणजे मागच्या एक दोन वर्षापासून जरा हेल्दी खाणं चालू आहे घरात, त्यामुळे म्हणजे जिम वगैरे करत असल्यामुळे घरातले, त्यामुळे मी पावभाजी करणं कमी झालेलं आहे, परंतु तरीसुद्धा अधनंमधनं माझं पावभाजी करणं चालूच असतं. तर मंडळी, तुम्हालासुद्धा पावभाजी आवडते का? कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चला आता पटपट सगळ्या भाज्या मी कट करून घेते, कारण हाच जो व्याप आहे तो पट
आता जवळजवळ सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत. फक्त आता टॅमॅटो आणि एक बीट आणि थोडासा फ्लावर कट करायचा आहे. आता फ्लावरसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेला आहे पूर्णपणे.
आळ्या वगैरे काही नाही आहेत, एकदम स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. त्यामुळे आता मी फ्लावर पण छान बारीक कट करून घेते. तर आता इथे आपल्या सगळ्या भाज्या कट झालेल्या आहेत आणि आता मी हे ठेवून देते. आणि इथे तुम्ही बघू शकता मी मगाशीच ओटा पण स्वच्छ क्लीन केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त क्लीन वाटते, स्वच्छ वाटते. ओटा साफ केला ना की खूप सुंदर वाटतं, बरं वाटतं. तर चला आता मी या सगळ्या भाज्या बाजूला ठेवते आणि वेदांचा पटकन सोया करून घेते. आता इथे तुम्ही बघू शकता वेदांचा झटपट असा सोया मी बनवलेला आहे. आणि आता आपल्याला करायची आहे पावभाजी आणि मला मध्येच थोडीशी भूक लागली, त्यामुळे आता मी खाणार आहे दही भात. तर पटकन दही भात संपवते. तर मंडळी बाहेर कसं वातावरण झालंय बघा, असं वाटतंय आता थोड्या वेळात पाऊस पडेल. बघा काळे भोर झालेले आहेत, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आता मी पावभाजी बनवणार आहे, पण मला चहा प्यायची इच्छा झालेली आहे. आता हे बंद करून घेते कारण भरपूर वारा सुटलेला आहे. आणि आता आपल्याला बनवायची आहे पावभाजी. तर इथे मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. इथे मसाले घेतलेले आहेत, हळद, धनापूड, किचन किंग मसाला, पावभाजी मसाला, मीठ आणि लाल तिखट. तर सध्या हे मी थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे. आणि इथे आलं लसणाची म्हणजे पेस्ट नाही केली मी, आलं लसूण किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर रेडीमेड आलं लसणाची पेस्ट पण मी ठेवलेली आहे. तर चला आपल्याला पावभाजी बनवायची आहे कुकरमध्ये. तर आता गॅस चालू करते. सुरुवातीला मी साजूक तूप पण घालते आणि इथे मी बटर घेतलेले आहे ते सुद्धा घालते यामध्ये. आता यामध्ये घालायचे जिरं. जिरं घातल्यानंतर आलं लसूण घा किसलेलं आलं लसूण घालायचं आहे, परतून घेऊया. आता घालूया आपण कांदा. आता कांदा घातलेला आहे. कांदा पण आता आपल्याला दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतल्यानंतर मी आले लसणाची पेस्ट घेतली होती ती सुद्धा घालते आता. अशी घातली असती तर ती उडाली असती, त्यामुळे मी कांद्यानंतर घातली. थोडंसं आलं लसूण जरा जास्त घातला ना छान फ्लेवर येतो पावभाजीला. आता कांदा छान परतलेला आहे. आता यामध्ये घालूया टॅमॅटो.
बरेच जण टॅमॅटो कमी घालतात, कारण कधी कधी काय होतं, टॅमॅटो जरा थोडासा आंबट असेल तर पावभाजी थोडीशी खाताना आंबट लागते. तर टॅमॅटो तुम्ही तुमच्या हिशोबानुसार घालू शकता. आता टॅमॅटो घातल्यानंतर आता हे जे मी सगळे मसाले घेतलेले आहेत सुरुवातीला ते सगळे यामध्ये घालते. आता यात मीठ पण आहे, तर सगळे यात घालते आणि मिक्स करून घेते हे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया, मसाले जळू नये यासाठी. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मटार. आता सगळ्या उरलेल्या भाज्या मी यामध्ये घालते. सिमला घालायचे, गाजर घालायचे, फ्लावर घालायचे, बीट घालायचे आणि बटाटे. सगळ्या भाज्या घातल्यानंतर आता आपण हे सगळं एकत्र करायचंय, खालून वर करायचंय, म्हणजे खाली जे आपले मसाले आहेत ते सगळे आपल्या या भाज्यांना लागतील. तर अशा प्रकारे हे सगळं मिक्स करायचंय. हा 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 मस्त कलरफुल झालेली आपली भाजी. आता इथे भाज्या सगळ्या मिक्स केलेल्या आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. आपल्याला शिजण्यापुरतंच पाणी घालायचंय. या भाज्या सगळ्या बुडल्या पाहिजे. तर आता कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करायच्या. तर आता वाजलेले आहेत साडेपाच आणि केतू उठलेली आहे आता झोपेतून. झोप झाली बाळा? छान झाली ना? आणि आता अभ्यास करत करत जेवते, भूक लागली तिला. स्कूलमधून आल्यावरची जेवलीच नाही ना तू, टिफिनच खाल्ला फक्त. हम्म चला सहा शिट्ट्या झाल्यात, गॅस बंद करूया. आणि वेदांत निघालेला आहे जिमला. हा बाळा, आता किती वाजता येणार?
एक तासाने.
एक तास लागणार.
हां.
सोया बनवलाय तुझा.
हा तो आला.
हम्म, ठीक आहे. तर चला सहा शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता मी गॅस बंद करते. तर आता इथे माझ्यासाठी आणि केतूसाठी चहा ठेवलेला आहे आणि आता आपला कुकर निघालेला आहे. आता ह्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. तर आता पटकन चहा करून घेते. तर आता चहा रेडी आहे. मी आधी पहिले माझा काळा चहा ओतून घेते आणि आता यामध्ये केतूला दूध ओतते. तर आता केतूचा चहा पण झालेला आहे.
केतू, चहा रेडी आहे. बिस्किट आणू ना? घे, पकड, घे बाळा. या मंडळी चहा प्यायला. हम्म, मस्त. केतू ये, ये बिस्किट घे बाळा. आणि काय म्हणते?
गुड्डे.
हम्म, गुड डे. काय म्हणते,
काय नाही.
कसं चाललंय ट्युशनमध्ये? कसं वाटतंय? होतो की नाही अभ्यास? होतोय ना? टाइमटेबल बनवलंय ना सगळं बाळाने माझ्या? त्यानुसारच करतेस ना? बाय the way, Ketu आमची यावर्षी टेन्थला आहे, त्यामुळे अभ्यासाबद्दल मी सतत विचारत असते. तर मुलांना अधनंमधनं विचारलं पाहिजे तुमचा अभ्यास कसा चालला आहे, काय चाललं आहे. म्हणजे माझं लक्ष असतं, परंतु तरीसुद्धा मी तिला विचारत असते. कसं वाटतंय तुला दहावीचं वर्ष बाळा?
खूप पटपट जात आहे.
पटपट जात आहे जो वेळ
सगळं सगळे लोक एकदम घाईमध्ये आहेत.
कशाच्या घाईमध्ये?
पोर्शन कम्प्लीट करणार.
हां, मग कारण एक्झाम पण लवकर असतात ना. आधी मार्चमध्ये असायचे, आता लवकर यायला लागलेत. फेब्रुवारीमध्येच होत आहेत वाटतं. यावर्षी पण फेब्रुवारीमध्येच होणार आहे ना? सांगितलं ना तुम्हाला?
हम्म. अरे माहिती का, माझी फ्रेंड बोलत होती की आमच्या नंतर जे टेन्थला जाणार आहेत ना, आता नववीला आहेत, ते लोकांना असं नाही आहे सगळे एकसाथ, त्यांना असंच आहे सेमिस्टर वाईज.
हां, मग हम्म, अच्छा. अगं मग ते दहावी ब दहा अकरावी बनवणार आहेत असं वाटतंय मला बोर्ड.
आम्हाला हम्म.
दहावीला शाळेसारखंच हे करणार आहेत, समजलं का? नेहमीप्रमाणे म्हणजे निधूला. <laughs> पण झालंय काय कन्फर्म झालंय का अजून?
फक्त माझी फ्रेंड तर बोलली.
हां, मी त्यांना सांगितलं का स्कूलमध्ये? हम्म. ठीक आहे, चला आवरून घे. तर आता इथे मी स्मॅशर घेतलेला आहे आणि या स्मॅशरच्या साहाय्याने हे गरम असतानाच छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असं हे बारीक होतं. काही काही जण मिक्सरमधून पण बारीक करून घेतात, पण त्याच्यापेक्षा हे स्मॅश केलेलं जास्त टेस्टी लागतं असं मला वाटतं. तर आता हे पटपट पटपट गरम असतानाच मी स्मॅश करून घेते. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता रगडावं लागलं मला. जर का तुम्हाला असं करून हात दुखत असतील.
थोडंसं तुम्ही त्याच्यामध्ये ग्राइंड करू शकता. अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे गॅसवर ठेवून पुन्हा एकदा ठेवून इथे मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आता यातलं पाणी आपल्याला थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं. तर आता थोडंसं पातळ करायचं, जास्त नाही. आता यामध्ये आपण उकळलेलं पाणी घालूया. आणि आता पाणी घालून यामध्ये उकळू नये यासाठी पुन्हा पावभाजी मसाला लाल तिखट घालायचा. त्याचबरोबर आपल्याला घालायचं यामध्ये यामध्ये घालायचं आपल्याला बटर. ॲक्च्युली पावभाजीला बटरमुळे छान टेस्ट येते. आपल्याला दहा मिनिटं याला छान अशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे सगळे मसाले एकजीव होतील आणि भाजीला पण छान रंग येईल. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त उकळी आलेली आहे. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये कोथिंबीर घालायची. आता पावभाजी आपली रेडी झालेली आहे. थोड्या वेळाने परत याच्यावरती मसाला घालायचा. आणि आता घड्याळ वाजले सात आणि आता आपण दिवाबत्ती करून घेऊया.
तर मंडळी, इथे जी पावभाजीची डिश रेडी केलेली आहे ती खूप छान टेस्टी झालेली आहे आणि पावभाजी इतकी मला आवडली आहे की ही जी कुकरमध्ये बनवलेली पावभाजी आहे ना ती सगळीच्या सगळी मी खाऊ शकते, इतकी टेस्टी झाली आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.